सगळ्यात आधी डोळे मिटा आणि जुने दिवस आठवा थांबा थांबा स्पेसिफिकली सांगतो तुम्ही बलतीकडे जाल जुने दिवस म्हणजे फोनवर बोलायचे दिवस चॅटिंग म्हणजे काय माहीत नसताना कानाला फोन लावून समोरून येणारा मंजूळ आवाज ऐकण्याचे दिवस हा आवाज ऐकत ऐकत आपण सुखात असायचो आणि अचानक फोन कट व्हायचा फोन कट झाला की पहिली भीती घावलो असलो तर याची वाटायची पण ऐंशी टक्के वेळा कारण असायचं आपलं संपलेलं रिचार्ज एकदा नाही अनेकदा पण तेव्हा बरं होतं दहा रुपयाचं वाउचर घ्यायचं चंदेरी रंगाची लाईन अंगठ्याच्या नाखानं खोडायची आणि त्याच अंगठ्याने नंबर रिडायल करायचा मला सांगा दहा रुपयाचं रिचार्ज मागायला गेलात तर आता तो दुकानवाला कसल्या नजरेनं बघल चूक आपली नाही चूक मार्केटची निव्वळ कॉलिंग पुरतं रिचार्ज जवळपास हद्दपार झाले आता मंजूळ आवाजाला फोन करायचा नसला तरी काय झालं नुसतं सिम सुरू ठेवायलाही शंभरपेक्षा पेक्षा रिचार्ज करावं लागतंय कारण कंपनी ऐकत नाही तो पण आता कंपन्यांनी ऐकायला सुरुवात केली आहे नेमका विषय काय आहे दहा वीस रुपयांचं रिचार्ज आलं तरी नेमका फायदा काय होणार पाहूयात या व्हिडिओमधून या नमस्कार मी चिन्मय तुम्ही पाहताय बोलबिडू चोवीस डिसेंबरला भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजे ट्रायनं मोबाईल रिचार्ज स्वस्त करण्याचे आदेश मोबाईल कंपन्यांना दिले होते या आदेशात आणखी एक महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे दहा वीस आणि तीस रुपयांचे रिचार्ज पुन्हा आणायचा सोबतच सिम कार्ड ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी युजर्सला जास्तीची मुदत मिळायला हवी आणि त्यासाठी पैसे पण कमी खर्च करायला लागावेत ला अशी अट ट्रायनं ठेवली होती आता वीस रुपयांचं रिचार्ज सध्या अवेलेबल आहे त्याची व्हॅलिडिटी पण अनलिमिटेड असल्याचं सांगण्यात येतं पण जर तो बॅलन्स वापरला नाही तीन महिन्यात कोणाला फोन केला नाही कोणाचा फोन आला नाही तर सिम होतंय बंद मुळात प्रॉब्लेम कुठून सुरू झाला तर दोन सिमचे फोन आले तेव्हापासून मोबाईलमध्ये दोन सिम बसतायत म्हणून अनेकांनी दोन नंबर सुरू ठेवले त्यात जेव्हा जिओ आलं तेव्हा तर दुवाच झाला एक सिम कॉलिंगसाठी आणि दुसरं सिम इंटरनेटसाठी असा सहज सोप्पा विषय होता पण जिओच्या नंबरवर नुसतं नेटच नाही तर फोन सुद्धा फुकट होते त्यामुळं हळूहळू जुन्या सिमचा वापर व्हायला लागला कमी आता हा जुना नंबर पार आधार कार्ड पासून जुन्या कुठल्या अकाउंटला दिलेला त्यामुळं हा बंद करून चालायचा नाही दुसऱ्या नंबरवर इंटरनेटचा रिचार्ज मारायची सवय प्लस त्याला रेंज चांगली प्लस तो नवीन अकाउंटला दिलेला त्यामुळे तोही बंद करून चालायचा नाही मग या सगळ्यात कस्टमर लोकांना काय करावं लागायचं तर दोन्ही नंबर रिचार्ज करावे लागायचे एक रिचार्ज रोजच्या कामासाठी आणि दुसरा रिचार्ज फक्त सिम कार्ड सुरू ठेवायचं म्हणून पैसे डबल द्यावे लागायचे मेन विषय कसा आहे की घोळ झाला जिओमुळे आधी म्हणलो तसं जिओ आल्यावर लोकांनी दुसऱ्या नंबरचं रिचार्ज करणं सोडून दिलं होतं कारण रिचार्ज केलं नाही म्हणून इन्कमिंग कॉल बंद व्हायचे नाहीत दोन हजार सोळाला जिओची एंट्री झाली आणि दोन हजार अठराला टेलिकॉम कंपन्यांनी कार्डवर इनकमिंग कॉल सुरू ठेवण्यासाठी पैसे घ्यायला सुरुवात केली आता हे दुसरं सिम सुरू ठेवायलाही डेटा कॉलिंग असं सगळं एकत्रित रिचार्ज करावं लागतं त्यामुळं खर्च काय ऐकत नव्हता जुलै दोन हजार चोवीसमध्ये रिचार्जचे रेट्स वाढले आणि साहजिकच खर्चही त्यामुळंच न रिचार्जच्या किमती कमी करायला सांगितलं व्हॅलिडिटीचा विषय शॉर्ट करायला सांगितला आणि सिम सा बंद करण्याचाही किमतीच्या विषयावर सगळ्यात शेवटी येऊ हो। आधी बघू व्हॅलिडिटीचा नियम न नवीन आदेश देताना टेलिकॉम कंपन्यांना रिचार्जच्या व्हॅलिडिटीचे दिवस वाढवायला सांगितलंय आता सध्या कित्येक प्लॅन्सची व्हॅलिडिटी ही अठ्ठावीस दिवसांचीच असते जर वर्षभराचे दिवस मोजून या अठ्ठावीस दिवसांचं गणित लावलं तर एका महिन्याचे पैसे एक्स्ट्रा द्यावे लागायचे त्यामुळं आता ट्रायच्या आदेशामुळे ही व्हॅलिडिटी तीस दिवसांची होणार का याची चर्चा आहे पण ट्रायनं व्हॅलिडिटी किती दिवसांची ठेवायची याचं स्वातंत्र्य मात्र कंपन्यांनाच दिलंय त्यामुळं तिकडं नेमका कसा विषय होणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असेल दुसरा नियम सिमकार्डच्या डिएक्टिव्हेशनच्या संदर्भातला आहे नियमानुसार जर एखादा सिम कार्ड नव्वद दिवस म्हणजे तीन महिने वापरत नसेल तर ते बंद केलं जातं सिमकार्ड ऍक्टिव्ह नसणं म्हणजे काय याचाही रोल ट्रायने सांगितलाय नव्वद दिवस त्या सिमकार्डवर कॉल न येणं त्यावरून कॉल न करणं मेसेज न येणं कोणत्याही ॲडेड सर्व्हिसेस चालू नसणं आणि कुठल्याही प्रकारचं पेमेंट किंवा ट्रान्झॅक्शन झालं नाही तर ते सिम कार्ड वापरत नाही असं म्हणता येईल पण आता जर नव्वद दिवस सिमकार्ड वापरायचं राहून गेलं तर लोड नाही कारण त्या नव्वद दिवसांच्या नंतर पंधरा दिवसांचा अतिरिक्त वेळ दिला जाईल त्यावेळेत तुम्ही सिम कार्ड कंपनी किंवा कस्टमर केअरशी बोलून पुन्हा कार्ड सुरू करून घेऊ शकता जर सिमकार्ड नव्वद दिवस वापरत नसेल पण त्यात प्रीपेड बॅलन्स असेल तर त्या प्रीपेड बॅलेन्स मधून वीस रुपये कट होतील आणि सिमकार्ड आणखी तीस दिवसांसाठी सुरू राहील पण जर वीस रुपयांचा बॅलन्स नसला तर मात्र सिमकार्ड बंद होऊ शकतं एकदा सिम बंद पडलं तर त्या सिमकार्डचा नंबर दुसऱ्या कस्टमरसाठी वापरला जाईल थोडक्यात भरमसाट पैसे देऊन रिचार्ज करण्यापेक्षा नुसतं वीस रुपयांचं रिचार्ज केलं तरी सिमकार्ड एकशे वीस दिवस सुरू ठेवता जिथ जिथं शंभरचं रिचार्ज बळजबरी करावं लागत होतं तिथं वीस रुपयात काम भागू शकतंय आता सध्याचे नियम काय आहेत ते कंपनी वाईज बघू रिचार्ज संपल्यानंतर जिओच्या ग्राहकांचं सिमकार्ड नव्वद दिवस चालू राहील त्यानंतर आधीच्या रिचार्ज प्लॅननुसार महिनाभर किंवा काही आठवडे इन्कमिंग कॉल सुरू राहतील पण जर नव्वद दिवसांनंतर जिओच्या ग्राहकांना सिम ऍक्टिव्ह ठेवायचं असेल तर एकशे रुपयांचा रिचार्ज करावा लागेल नाहीतर ते सिमकार्ड बंद पडेल आणि तो नंबर दुसऱ्या ग्राहकाला दिला जाईल यानंतर व्ही आय व्ही आयचं कार्डही रिचार्ज शिवाय नव्वद दिवस चालू राहील पण त्यानंतर ते चालू ठेवण्यासाठी एकोणपन्नास रुपयांचा रिचार्ज करावा लागेल एअरटेलच्या ग्राहकांनाही नव्वद दिवस रिचार्ज शिवाय कार्ड चालू ठेवता येईल आणि त्यानंतर कार्ड बंद पडेल एअरटेलच्या ग्राहकांना पंधरा दिवसांचा ग्रेस पिरियडही मिळेल ज्यात ते बंद झालेलं कार्ड रिचार्ज करून पुन्हा ऍक्टिव्हेट करावं लागेल सगळ्या टेलिकॉम कंपन्यांमध्ये रिचार्ज शिवाय सगळ्यात जास्त दिवस कार्ड ॲक्टिव्ह ठेवणारी कंपनी आहे बी एस एन एल या कंपनीचं सिम कार्ड रिचार्ज संपल्यावर एकशे ऐंशी दिवस म्हणजे सहा महिने चालू राहतं जुनं ते सोनं असते ते यामुळे आता यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे दहा आणि वीस रुपयांचे रिचार्ज फीचर फोन वापरणाऱ्या लोकांसाठी आणि दुसरं कार्ड चालू ठेवण्याची गरज असणाऱ्यांसाठी केवळ कॉलिंगचे प्लॅन आणायचे आदेश टेलिकॉम कंपन्यांना देण्यात आले होते त्यातच अगदी कमी पैशांचे रिचार्ज आणायचा आदेश सुद्धा होता स्पेसिफिकली सांगायचं तर फक्त दहा रुपयांच्या टॉपअपचे रिचार्ज आणायचे आदेश दिले आहेत आणखी स्पेसिफिक सांगायचं तर दहा रुपयांच्या आतले रिचार्ज सुद्धा येऊ शकतात जे साहजिकच फक्त कॉलिंगसाठी असतील पण त्या रिचार्जमुळे सिम ऍक्टिव्ह राहील पण हे नवे प्लॅन्स आता कधी पुढे येणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे काय ना रिचार्ज बद्दल केलेला आणखी एक नियम म्हणजे स्पेशल टेरिफ वाउचर्स ची व्हॅलिडिटी ही नव्वद दिवसांवरून ते तीनशे पासष्ट दिवस करण्यात आली आहे साहजिकच सारखं रिचार्ज करण्याचा ताण गेलाय आणि व्हॅलिडिटी साठी पैसे घालवण्याचाही ट्रायनं या आधीही असे नियम आणायची तयारी केली होती पण कंपन्या ऐकत नव्हत्या आता मात्र कंपन्यांनी ऐकल्याची परिस्थिती आहे जानेवारीच्या शेवटपर्यंतची मुदत हे नवे प्लॅन जाहीर करायला देण्यात आलीये त्यामुळं नेमके प्लॅन्स कधी येणार आणि कितीचे येणार हे महत्वाचं आहे दहा आणि वीस रुपयांचं रिचार्ज परत येते ही आनंदाची बातमी असली तरी चंदरी पट्टी खोडून रिचार्ज करायचे कागद मात्र हद्दपार करण्यात आलेत आता भर असेल तो फक्त ऑनलाईन रिचार्जवर असू द्या नाहीतरी ती चंदरी पट्टी खोडून घाईत फोन करून मंजूळ आवाज ऐकायला तरी कुठं आहे आपण आपलं धासे रिचार्ज आलंय म्हणून खुश व्हायचं या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका